महाराज म्हणतात आमचं काय केलं नाही.
कोणतर चुकल बघ त्यात.
हा.
कोण नकोस कोणाला.
आरती माझ्या पंढरी.
तुझी मोठी पावया कोंकले से तेज प्रभा से प्रभा झाली से लेते. नित्य नवा आनंद, नित्य नवा आनंद.
तो काही 20 रुपये टाकते. बाई,
चला.
माझी माऊली ग अंबा माझी माऊली, अंबा माझी माऊली ग अंबा माझी माऊली, सोन्याची खाण मला गावली ग गावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली. आली सोन्याच्या पावलानं वारा चढतो डवलानं, डावलानी जाडी ग कलमनी, आली सोन्याच्या पावलानं वारा चढतो डवलानं, आली सोन्याच्या पावलानं वारा चढतो डवलानं. हाकेला ती धावली नवसाला पावली, हाकेला ती धावली नवसाला पावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली. हाकेला ती धावली ग नवसाला पावली, हाकेला ती धावली ग नवसाला पावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली. अंबाबाईचं माझ्या देणं झालं संसारात सोनं, माझं देणं झालं संसारात सोनं, अंबाबाईचं माझ्या देणं झालं संसारात सोनं, अंबाबाईच्या माझ्या देणं झालं संसारात सोनं. अंबाबाईच्या मंदिरात ज्योत तुपाची लावली, अंबाबाईच्या मंदिरात ज्योत तुपाची लावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली. अंबाबाईच्या मंदिरात ज्योत तुपाची लावली, अंबाबाईच्या मंदिरात ज्योत तुपाची लावली, सोन्याची खाण मला गावली ग गावली, सोन्याची खाण मला गावली.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा बोर्ड, सावर सावर अंबाबाई पैठणीचा बोर्ड.
देव निवृत्ती देवी ज्ञान निवृत्ती देवी ज्ञान देवा प्रमाण.
करिका होय कामधेनु, करिका होईल कामधेनु.
बहु दुधडगणी झाली म्हैस गाय. बहु दुधडगणी झाली म्हैस गाय. बहु दुधडगणी झाली म्हैस गाय. बहु दुधडगणी झाली म्हैस गाय.
भारत माता तुला माझा दंडवत, भारत माता तुला माझा दंडवत, भारत माता तुला माझा दंडवत, भारत माता तुला माझा दंडवत. भगतसिंग महाराज मन मंदिरात, भगतसिंग महाराज मन मंदिरात, भारत माता तुला माझा दंडवत, भारत माता तुला माझा दंडवत, भारत माता तुला माझा दंडवत, भारत माता तुला माझा दंडवत. जिजाऊराज माता मन मंदिरात, जिजाऊराज माता मन मंदिरात, भारत माता तुला माझा दंडवत.
उद्या बाप माझं बी बाप संगतीला घेऊ, पंढरीला जाऊ सखे पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ सखे पंढरीला जाऊ,
पंढरीला जाऊ सखे पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ सखे पंढरीला जाऊ.
थोरली मेवणी म्हणती मला न भाऊजी मला बी घेऊन चला, साडू माझ आडवं आला, कशाला पाहुणं नेता तिला, चंद्रभागेमध्ये नाहू सखे पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ सखे पंढरीला जाऊ,
पंढरीला जाऊ सखे पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ सखे पंढरीला जाऊ.
मामा मामी पिशवी भरून ते पाहुणा बसला राग करून रुसला.
पाटलाच्या वाड्यात गडबड झाली. अहो, पाटलाच्या वाड्यात गडबड झाली आणि काय झालं माहितीये का? माडीवरची मंडळी खाली आली. अहो, कशाला ऐका, अगदी पाटलाचा वाडा चौसोपी आणि चौसोपी वाड्यामध्ये अनेक कुटुंब, 100 माणसाचं कुटुंब राहत होत. आणि भागाबाई का नाही आता येणार आहे का, त्या पाटलाच्या वाड्यामध्ये काय गडबड झाली? आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई.
आली हो बागाबाई, आली आली हो बागाबाई, आले आले हो बागाबाई, आले आले हो बागाबाई. हो, अहो ही बागाबाई लई हुशार. आणि काय आणि त्या आणि बागाबाई आणि काय लग्नाला बसली नटून. आणि मग तिला लुगडं आणा म्हटलं, तिला लुगडं आणा म्हटलं, तिला मंगळसूत्र आणा म्हटलं, अहो तिला पाच दिलवर पाटल्या आणा म्हटलं. बागाबाई बसली नटून आणि लग्नाला बसली छटून, आणि पण तिच्या नवऱ्याचा पत्ताच नाही. आले आले हो बागाबाई, आले हो बागाबाई, आले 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 आले हो बागाबाई. बागाबाई बसली नटून, बागाबाई बसली नटून. आणि तिनं काय केले, आधी हटून का नाही आपल्या आईबाकडनं मागून घेतले 100 रुपये. कशाला? जत्रेला जायला. आणि जत्रेतनं चिरमुर शेव चिवडा खायसाठी म्हणून 100 रुपये मागून घेतले आणि ते 100 रुपये कनवटीला खवले आणि बागाबाई गेली यात्रेला. आले आले हो बागाबाई, आले आले हो बागाबाई, आले आले हो बागाबाई, आले आले हो बागाबाई, आले आले हो. म्हणे एकनाथ आईच्या बायका जन्माला येऊन वाया गेल्या. आले आले हो बागाबाई. हे भागाबाईचं भारूड नाथ महाराजांनी तुमच्या आमच्यासाठी लिहिलेलं आहे. आम्ही सगळे जीव, सगळे प्राणी संसार मोहामध्ये प्रपंचामध्ये गुरफटून राहतो आणि भगवंताचं नामस्मरण करायला विसरतो. बागाबाई सारखा आल्या तसं गेल्या. तास वाजे घंटा वाजे तास वाजे ठणाना आणि आयुष्याचा नाश होतो राम कारे म्हणाला. श्री हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज.
यावर आपणाला थोडस आपल्या या बोबड्या बोलीनं निरूपण करण्याचा प्रयत्न करतोय. याच्या पाठीमागची पहिली पार्श्वभूमी आपणाला समजून घेणं गरजेचं आहे. हा दिंडी सोहळा कशा प्रकारे सुरू झाला, माऊलीनं हा सुरू केला, याचा अर्थ आता आपणाला जिथं जिथं मुक्काम आहे तिथं तिथं स्वागत करते, आपणाला मिष्ठान्न भोजन करायला मिळतं. पण तो काळ असा होता, त्यावेळेला जंगल होतं सगळं आणि त्या जंगलामधून ते अशी पायवाट करत वारी करत त्यांनी आपणाला हा मार्ग दाखवून दिला. काय आहे? आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवे सार चोजवे. हा अभंग सर्वांच्या परिचयाचा आहे, पण आपणाला इथं थोडीशी खोच आहे. जे ज्ञान शंकर भगवान आदिनाथ गुरु आपल्या पार्वती मातेला सृष्टी निर्मितीच्या अगोदर सांगितलेलं ते ज्ञान, ते गुह्य ज्ञान, ते ब्रह्मज्ञान एक गुरु एक शिष्य या नात्यानं आपणाला ज्ञानेश्वर माऊलीनं उघड करून दाखवलं आणि तेच ज्ञान आता आपणाला ज्ञानेश्वरीच्या रूपामध्ये समजून घ्यायचंय. भागवत 700 श्लोक आहेत आणि ज्ञानेश्वरीच्या 9033 ओव्या आहेत. ते गुह्य एकच आहे, मग ते संस्कृतमध्ये असू दे किंवा आपल्या मराठीमध्ये, सर्वसामान्यांच्या समजण्याच्या बाहेरचं होतं. जे देववाणीतून संस्कृत श्लोक त्याचं आकलन व्हावं तेवढ्यासाठी माऊलीनं आपणाला हा ग्रंथ प्रसाद रूपानं सर्वांच्यासाठी उपलब्ध करून ठेवला. माऊली काय म्हणते? ना सतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः, उभयोरपि दृष्टवंतस्त्वन्वत्व दर्शिभ्यः.
माऊलीच्या ह्या श्लोकाचा अर्थ आपणाला लवकर समजत नाही, म्हणून माऊली काय म्हणते त्याचं त्याने हे केलंय. आता अर्जुना आणि काही एक सांगेन मी ऐक, जे विचारे परलोक ओळखती. याचा अर्थ काय आहे? ह्या शरीरामध्ये गुप्त रूपानं चैतन्य नांदत आहे. चैतन्य म्हणजे कोण आहे? परमात्मा. ओतप्रोत भरून उरलेला परमात्मा तो कुठं नाही अशी जागा शिल्लक नाही, कणाकणामध्ये व्याप्त आहे. मग कणाकणामध्ये व्याप्त असणारा परमात्मा आपलं हे शरीर सुद्धा कणाकणानेच बनलेलं आहे. मग याच्यामध्ये आहे का नाही? तेच म्हणून समजून घेण्यासाठी माऊली काय म्हणते, या उपाधी माझी गुप्त, ही उपाधी आहे, हे आपलं जे शरीर आहे हे आपणाला मिळालेलं, या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत. कुठं आहे नेमकं चैतन्य? म्हणजे आत्मस्वरूप, आत्मा, जीवात्मा तो नेमका कुठं आहे? जर आपणाला हे करायचं असेल तर ही ज्ञानेश्वरीच आपणाला मार्गदर्शन करणार. म्हणून तैसे आता झालं, सगळी उदाहरणं दिली, सगळी व्यवहारातली उदाहरण दिली. माऊली म्हणते तैसे विचारिता निरसले ते प्रपंचू सहज सांडविले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी असे. मग म्हणून अनित्याच्या ठाई तया अस्तिक्य बुद्धी नाही, निष्कर्ष दोही देखील असे. बस त्यांनी निष्कर्ष म्हणजे आपणाला निर्णय दिला. हे सगळं जे आपण काय करायला लागलोय ते कशासाठी? आपल्या स्वरूपाचं ज्ञान करून घेण्यासाठी. परमात्मा दुसरीकडे कुठं नाहीये. आपल्या डोक्यामध्ये हाच भाव बसलेला आहे, पंढरपुरातच आहे, काशीमध्येच आहे, अमुक ठिकाणीच आहे. नाही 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 नाही, तो सर्व कुठं नाही अशी जागा शिल्लक नाही. सगळीकडे म्हणजे कणाकणामध्ये असताना ध्यान. बघा, आपल्या आपणाला विचारून.